Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर मंगल भांडार वेल्फेअर असोसिएशनकडून 25% मंगल भांडार दरवाढ. सोलापूर शहर व जिल्ह्यातील विवाह सोहळ्यांसाठी लागणाऱ्या मंगल भांडार साहित्य 25% वाढ करण्याचा निर्णय सोलापूर मंगल भांडार वेल्फेअर असोसिएशनने घेतला आहे. अतिवृष्टीमुळे झालेला आर्थिक ताण आणि आगामी 2026 वर्षातील कमी मुहूर्त लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलाय. ही महत्त्वाची बैठक सोमवारी सोलापूर येथील समृद्धी हॉटेलमध्ये संपन्न झाली. बैठकीस असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे, उपाध्यक्ष गणेश दुडम, कार्याध्यक्ष अशोक श्रीराम, सचिव भरत आकेन, इम्रान बेद्रे, मधुकर चिम्मन, ज्ञानेश्वर लामतुरे, सुभाष गवळी, शशिकांत पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान वाढती महागाई, लेबर वाढ, वाढता देखभाल खर्च, वीज दर व इतर बाबी लक्षात घेऊन दरवाढ करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. सर्व सदस्यांच्या एकमताने हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. या निर्णयानुसार विवाह, वाढदिवस, स्नेहसंमेलने, धार्मिक व सामाजिक कार्यात मंगल भांडार साहित्य 25% वाढ करण्यात आले आहे. दरवाढ ही वाढत्या खर्चामुळे अपरिहार्य असल्याचे सांगत पदाधिकाऱ्यांनी नागरिकांनी समजून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. भविष्यात पारदर्शक व ग्राहकाभिमुख सेवा देण्याचे आश्वासनही दिले.
सोलापूर मंगल भांडार वेल्फेअर असोसिएशन सोलापूरच्या वतीनं मी अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे बोलतो. आणि सध्या जे सोलापूर जिल्ह्यात 5 महिन्यापासून पाऊस चालू आहे, पूरस्थिती जी निर्माण झालेली आहे, त्यामुळे व्यवसायावरती कमीत कमी एक 50%पर्यंत परिणाम झालेला आहे. त्यासाठी आम्ही दरवाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर नागरिकांनी आम्हाला सर्वांना सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो.
मंगल भांडार वेल्फेअर असोसिएशन सोलापूरच्या वतीने आज रोजी मीटिंग बोलावण्यात आलेली होती. आजच्या या मीटिंगमध्ये सोलापूरमधील तमाम मंगल भांडार असोसिएशनमधील सर्व मंगल भांडार मालक, पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या या मीटिंगमध्ये देशभरात असलेले महागाई आणि प्रत्येक वस्तूमध्ये वाढलेली दरवाढ आणि मंगल भांडारमधील जे लागणारे साहित्य आहेत त्यामध्ये दरवाढ झालेली नव्हती. आजच्या मीटिंगमध्ये आम्ही जवळपास 20 ते 25% दरवाढ आजच्या दिवशी आपण केलेली आहे.